नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय केळ्याच्या पानातलं ऑमलेट. तर त्याच्यासाठी आधी आपण कांदा, कोथिंबीर, ओली मिरची आणि टोमॅटो छानपैकी असं कट करून घेऊया. इथे बघा माझा चॉपबोर्ड हलतोय, कारण तो जरासा हलका पण आहे आणि कदाचित त्याच्याखाली थोडंसं ओट्यावरचं पाणी आहे, त्याच्यामुळे तो इकडे तिकडे सरकतोय. हे बघा, तर असं मी इथे व्यवस्थित छानपैकी कटिंग करून घेतलं आहे. लाकडी पण एक चॉपबोर्ड आहे, पण तो कोकणात असा ना थोडासा काळपट पडतो पाणी लागल्यावर, तर त्याच्यावर काय उपाय असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर इथे असं आपलं हे बघा कांदा टोमॅटो व्यवस्थित कट करून झाला आहे. तर आता हे सगळं आपण एका प्लेटमध्ये घेऊया काढून. तर इथे बघा मी हे प्लेटमध्ये कांदा, ओली मिरची घेतली आहे, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, टोमॅटो टाकला आहे हा बघा. त्याच्यानंतर आपण काही मसाले टाकतोय, चवीपुरतं मीठ, त्याच्यानंतर आला लसूण पेस्ट टाकतोय आपण, लाल तिखट टाकतोय, हळद टाकतोय आपण, धना जिरा पावडर पण टाकतोय आणि गरम मसाला. ह्याचं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आणि मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे, बारीक गॅस करून. दुसरं म्हणजे आपण केळीचं पान जे घेतोय ते कढईत असंच राहणार नाही, तर त्याला जर असं गॅसवर हे करायचं, गॅस पेटवायचा आणि वरती पकडायचं, मग थोडंसं त्याला वाफ लागते त्याची आणि ते नरम होतं. आणि नरम झाल्यानंतर कढईत व्यवस्थित बसतं. तर मग त्याच्यात मी तेल टाकलं, हे बघा थोडं तेल गरम करून झालं, थोडीशी चिमूटभर मोहरी टाकली आणि हे मिश्रण सगळं टाकलं आहे मी आतमध्ये आणि व्यवस्थित असं ढवळून घेतलं आहे त्याला. आणि त्यानंतर आपण ह्याच्यावर 2 अंडी टाकली आहेत अक्कीच अशी फोडून, हे बघा अशी. आणि मी असं वाटीमध्ये घेते, कारण तुम्हाला सांगते की मी डायरेक्ट पण अंडं फोडून टाकते, पण वाटीमध्ये एवढ्यासाठी घेतले की यापूर्वी ना एकदा मला असा अनुभव आला आहे की माझी जी आमटी असते अंड्याची, थांबा मी थोडं थांबते इथे. इथे आपण बघा मीठ टाकतोय, वरून लाल मिरची पावडर टाकतोय, हळद टाकतोय आणि मिरी पावडर टाकतोय. तर डायरेक्ट अंडी फोडली ना तर कधी कधी खराब असतात ती, आणि खराब एक जरी अंडं निघालं तर पूर्ण आपली रेसिपी खराब होते, म्हणून मी फोडून अंडी टाकली आहे. तर इथे 5 ते 10 मिनटं असं ऑमलेट झाकून ठेवायचं आपण. आणि बघा मी तुम्हाला केळ्याच्या पानामध्येच त्याला कट करून दाखवले की व्यवस्थित तयार झाले. आणि नक्की अशा पद्धतीने तुम्ही ते करून बघा, खूप चवीला छान लागतं. केळ्याच्या पानातले सगळेच पदार्थ ना चांगले लागतात. आपला एक व्हिडिओ बांगड्याचा असाच केळ्याच्या पानातला चॅनेलवर आहे, तोही जाऊन तुम्ही बघा. चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. तर इथे असं आपलं केळ्याच्या पानातलं ऑमलेट तयार झालेलं आहे, हे बघा. धन्यवाद.